ओतूर नगरीमध्ये श्री जगद्गुरू संत तुकाराम महाराज त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव सांगता सोहळा अत्यंत उत्साहात सुरू असून या सोहळ्याच्या निमित्ताने रांगोळी कलाकार पूजा काळे आपल्या संकल्पनेतून संत व महंत यांच्या प्रतिमा रांगोळीतून साकारत आहेत. तिच्या या कलाकारीचे भाविकांकडून मोठ्या प्रमाणात कौतुक होत असून शिवभूमी चॅनेलशी बोलताना त्यांनी भावूक होत सर्वांचे आभार मानले आहेत. त्यांच्याशी चर्चा केली आमचे प्रतिनिधी राहुल तांबे यांनी.
आपल्यासोबत आहेत प्रसिद्ध रांगोळी कलाकार पूजा काळे यांच्याशी बातचीत करतोय. आणि या सप्ताहाच्या कार्यक्रमामध्ये ओतूरमध्ये जो तुकाराम महाराजांचा सप्ताह चालू आहे, तर या सप्त्याच्या कार्यक्रमामध्ये या उत्कृष्ट अशा रांगोळी आपली कला सादर करतात. यांच्याकडनं आपण तो थोडक्यात माहिती आहे. काय सांगाल की ताई, यावर्षी तुम्हाला या सप्त्यामध्ये रांगोळीची कला सादर करण्याची संधी मिळालेली आहे?
मला त्याच्याबद्दल खरंच खूप छान वाटतंय की मला इथं आपल्या ओतूरकरांनी मला साथ दिली आणि मला संधी दिली या ठिकाणी रांगोळ्या काढायची. त्यामुळं मी खरंच खूप उत्साहित आहे रोज काम करण्यासाठी. रोज माझी एक रांगोळी असतेच मिनिमम, दोन्ही मंडपांसमोर एक एक रांगोळी असते. आणि ज्या दिवशी आपलं पादुका ओतूरमध्ये आल्या तर त्या दिवशी मी ज्या ठिकाणी हेलिकॉप्टरची लँडिंग झाली तिथून ते आपलं जे कीर्तन मंडप आहे तिथपर्यंत पूर्ण ओतूरभर रांगोळीच्या पायघड्या पण घातल्या.
तुम्हाला ही कला कशी सुचली?
कशी म्हणजे माझे वडील चित्रकार होते, पेंटर होते, तर त्यांचं बघून बघून थोडीशी रंगांशी ओळख झाली होती. पण आता 6-7 वर्ष झाले मी रांगोळीचं काम करते. म्हणजे कुठे शिकले वगैरे नाही आहे, पण असंच बघून बघून जमायला लागलं.
तुम्ही हा छंद म्हणून
हा आधी छंद म्हणूनच केला होता, सहज आवड म्हणून केलं, पण त्याचं नंतर म्हणजे भव्य असं रूपांतर झालं.
तुम्ही काही शिक्षण प्रशिक्षण घेतलं आहे का या रांगोळीच्या ह्याच्यामध्ये?
नाही नाही, प्रशिक्षण वगैरे काहीच नाही घेतलेलं. असंच बघून वगैरे शिकले. म्हणजे थोडक्यात इंटरनेटलाच गुरु बनवलं आणि त्याच्यावरच बघून बघून प्रत्येक आर्टिस्ट कसं करतात काय टेक्निक लक्षात घेतली आणि मग माझं मीच करायला सुरुवात केली.
आणि त्या एक सांगा की म्हणजे ही तुम्हाला ज्या विविध कार्यक्रम धार्मिक असतील किंवा बाकीचे कार्यक्रमामध्ये तुम्हाला जी रांगोळीची कला सादर करण्याचं हे मते तुम्हाला लोकांकडनं कसा प्रतिसाद मिळतोय?
लोकांकडून खूप छान प्रतिसाद मिळतो मला. खूप कौतुक पण करतात आणि त्यांच्या कौतुकामुळेच म्हणा किंवा त्यांच्या पाठिंब्यामुळेच मला अजून जास्त काम करण्याची ऊर्जा निर्माण होते.
तुमचं कुटुंब, तुमच्या कुटुंबाचे तुम्हाला पाठिंबा खंबीर आहे असं म्हणावं लागेल का?
हो सर, खूप खूप पाठिंबा आहे माझ्या घरच्यांचा मला. माझे मिस्टर कायम माझ्यासोबतच असतात. आम्ही खूप लांब लांब पण रांगोळ्यांच्या ऑर्डरसाठी जातो, तर कायम ते माझ्याबरोबर असतात. आणि घरी माझ्या सासूबाई की ज्या माझ्या मुलांचं लक्ष देतात मुलांकडे, म्हणून मी बाहेर म्हणजे एकदम निर्धास्तपणे जाऊ शकते.
आम्हाला अशी माहिती समजते की या जो कीर्तन महोत्सव या ठिकाणी ओतूरमध्ये भव्य दिव्य स्वरूपात पार पार पडतोय, यामध्ये तर म्हणजे भावी भक्तांकडून तुमची कलाकृतीचं वाह वाह केली जाते, काय सांगा?
हो सर, मी फक्त करायचं काम करते, ते भाविकांना आवडते, त्यातच मला खूप आनंद वाटतोय आणि असंच अजून काम त्यांच्यासाठी मी नक्कीच करत राहील.